नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पिंपळ पानाचं दुपटं याआधी बऱ्याच वेळा बघितलं असेल. तर त्या पिंपळ पानाच्या दुपट्याला आपण कसं करतो की अखंड हिरव्या कपड्यातला पिंपळाच्या पानाच्या आकाराचा कपडा कापून तो दुसऱ्या कपड्यावर आपण जोडून घेऊन तशा पद्धतीने ते दुपटं बनवतो. मी सुद्धा असं दुपटं बनवलेलं आहे. इथे वर तुम्ही बघू शकता, मी सुद्धा असं दुपटं बनवलेलं होतं आणि अशी पिंपळ पानाची दुपटी बनवून मी बरीच विकलेली आहेत. परंतु परवा मी स्वस्तिक डिझाईन एक दाखवलेलं होतं, अशा प्रकारचे ताटलीच्या आकाराने गोलाकार कापून स्वस्तिक बनवलेलं होतं. तर त्यातले बाराच हे जोडलेले चौकोन त्यांचा मी वापर केला होता आणि हे राहिलेले बारा माझ्याकडे शिल्लक होते. तर त्याच्यापासून मी एक वेगळं डिझाईन तुम्हाला कधीतरी दाखवेन असं मी बोलले होते, म्हणून आज त्याच्यापासून मी पिंपळ पानाचं दुपटं बनवणार आहे. अर्थात हे सगळे बाराच्या बारा मला लागणार नाही, जेवढे लागणार तेवढे मी यातले वापरणार. या व्यतिरिक्त इथे मी दोन हे हिरवे चौकोन घेतलेले आहेत सहा बाय सहा इंचाचे आणि हा एवढाच तुकडा माझ्याकडे त्या कुर्तीतनं शिल्लक राहिलेला होता. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, इथे मला जोड लावावा लागला. तर ते दोन मी तुकडे असेच घेतलेले आहेत. तर त्याच्यापासून आता आपण पिंपळ पानाचं दुपटं बनवणार आहोत. तर ते कसं बनवायचं ते आता तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, हा भाग असा ठेवायचा आणि त्याला हा भाग इथे असा जोडायचा, हे जोडून घ्यायचं. त्यानंतर मग असंच मला अजून एक बनवायचं. हे असं ठेवायचं आणि हे असं ठेवायचं. हे आधी मी जोडून घेते. फक्त हे दोन्ही मॅच होतील याची मात्र आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. इथे ते मॅच झालं पाहिजे, इथे थोडंसं खालीवर झालं तरी हरकत नाही. आता हे मी काय परवाच्यासारखे ट्रिम वगैरे करून घेतलेले नाही आहेत, परंतु ट्रिम न करताच आता मी हे जोडणार आहे. तर मी हे बघा, हे असं इथे मॅच करून घेणार व्यवस्थित आणि हे जोडून घेणार. हे बघा, हे दोन असे जोडून घेतले. हे आपण सध्या बाजूला ठेवू. ही झाली पहिली ओळ. आता आपण दुसरी ओळ तयार करणार आहोत. तर दुसऱ्या ओळीसाठी काय करायचंय, हा जो गोलाकार आहे हा खाली, आता याला वर आला होता म्हणजे इकडून आणि इकडून, आता हा खाली ठेवायचा आणि त्याला हा एक चौकोन जोडून, म्हणजे हे दोन्ही चौकोन जोडून घ्यायचे.
आणि हे इथे ॲडजस्ट करून बघायचं आणि हे सुद्धा आपण जोडून घेऊ शकतो आधी, म्हणजे फक्त इथे पाव इंचाची मार्जिन, थोडक्यात काय हे दोन्ही असे एकत्र आले पाहिजेत अशा हिशोबाने हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. मग काय करायचं, फक्त पाव इंचाची मार्जिन इथे सोडून द्यायची, त्याच्यासाठी हे एक्स्ट्रा जे असेल हे कापून टाकायचं आणि हे दोन्ही एकमेकांवर ठेवायचे आणि जोडून घ्यायचे. आणि त्या केसमध्ये हे बघायचं की हे इथे मॅच झालं पाहिजे, हे हे असं म्हणजे हे बरोबर आपलं आलं पाहिजे आणि बरोबर त्याच्या बाजूने आपल्याला ही टीप मारून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. आता हे जे आपण जोडलेलं आहे हे इथे ठेवायचं आणि हे जसं मॅच होईल तेवढंच आपल्याला पकडायचं आहे. म्हणजे आता हे ह्याला मॅच होतं, इथे इथे एक्स्ट्रा आहे तर हे फक्त पाव इंचाची मार्जिन सोडायची आणि बाकीचं आपल्याला हे कापून टाकायचं आहे. एवढीच मार्जिन आपल्याला सोडायची आहे. आणि त्याला हा दुसरा हिरवा तुकडा आपण इथे जोडणार आहोत. आता हे पुन्हा इथे मॅच करून बघायचं आणि इथे आपल्याला अजून एक हा तुकडा ठेवायचा आहे. हे इथे व्यवस्थित मॅच झालं पाहिजे. हे मग हे जे एक्स्ट्रा असेल ते पुन्हा इथे पाव इंचाची मार्जिन सोडायची आणि हे कापून टाकायचं. इथे फक्त पाव इंचाची आपल्याला मार्जिन सोडायची आहे. आणि इथे पण हे मॅच झाल्यानंतर जे एक्स्ट्रा असेल ते बरोबर पाव इंचाची मार्जिन सोडून आपल्याला कापून घ्यायचं. हे असं मॅच करून घ्यायचं व्यवस्थित. हे आपल्याला कापून टाकायचं. ठेवून बघायचं परत आपण केलंय ते व्यवस्थित आहे का. म्हणजे काय होईल, हे याच्यावर इथे येईल आणि हे अशा प्रकारे याला इथे जोडलं जाईल. तर ठीक आहे, पाव इंचाचं इथे टीप मारल्यानंतर हे व्यवस्थित येईल. नाही आलं तर नंतर मग आपण त्याचा विचार करू.
हे थोडंसं आपण आतून घेऊ आणि ही वरची टीप आपण उसवून टाकू. हे बघा, ती आधी मारलेली टीप उसवली. आता हे एवढीशीच मार्जिन राहते, याच्यावरनं एक दाब टीप दिली म्हणजे हे आपलं फिक्स होऊन जाईल. हे बघा, ही आपली दुसरी ओळ तयार झाली. आता आपल्याला तिसरी ओळ तयार करायची आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, यातले दोन तुकडे आपल्याला लागणार आहेत. आता हे हिरवा आणि म्हणजे हिरवा गोलाकार होता, इथे आता पांढरा गोलाकार आहे, तर तो आता कसा ॲडजस्ट करायचा ते आपण बघू. आता हे एक्स्ट्रा होईल आपलं, हे इथे असं आलं पाहिजे, हे असं आलं पाहिजे आणि हे असं आलं पाहिजे. थोडक्यात हे असं दुमडल्यानंतर हे किती येतंय ते बघायचं. त्यासाठी आपल्याला आता इथे पाव इंचाची मार्जिन लागेल, इथे पाव इंचाची मार्जिन लागेल आणि इथे पाव इंचाची मार्जिन लागेल. हे सगळं सोडून एक्स्ट्रा जे आहे ते आपण कापून टाकणार आहोत. हे बघा, हे असं ठेवून बघायचं व्यवस्थित, हे इथे असं बरोबर असं मॅच झालं पाहिजे, हे असं असं मॅच झालं पाहिजे आणि एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला कापून टाकायचं. सध्या आपण हे अर्धा अर्धा इंच कापून घेऊ आणि जोडून बघू कसं काय दिसतंय आणि त्यानुसार मग आपण पुढे काय करायचं हे ठरवू. आणि इथे पण आपल्याला खाली फक्त पाव इंचाची मार्जिन सोडून हे एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. याला आता बाजूने आपल्याला हे तुकडे जोडायचे आहेत, या बाजूने आणि या बाजूने. ते आपण जोडून घेऊन नंतर मग हे आपण ॲडजस्ट करू. इथे हे बघा, इथे मी अर्धा इंच सोडलंय, इथे मी इथे पण मी अर्धा इंच सोडलंय. मग आता हे असं व्यवस्थित ठेवून बघायचं की कुठपर्यंत आपलं हे येणार आहे. हे बघा, इथे हे पाव इंच मार्जिन शिलाईमध्ये जाईल आणि त्यानंतर मग हे आपलं ॲडजस्ट होईल. तर आपण आधी काय करू, हे आधी जोडून घेऊ एकमेकांना. फक्त इथे आपण अगदी म्हणजे जसं इथे वर सोडलंय ना तसं इथे आपल्याला अगदी कमीत कमी पांढरा तुकडा दिसेल, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचं. मग त्यासाठी हे दोन्हीही इथे मॅच करायचे, हे असं, आणि याच्या बाहेरून आपल्याला पाव इंचाची शिलाई मार्जिन सोडून याला टीप मारून घ्यायची.
हे बघा, हे अजूनही आपलं आतमध्ये गेलं पाहिजे. हे अजूनही रुंद आहे कारण पिंपळाच्या पानाचा खालचा भाग अगदी निमुळता असतो ना, त्यामुळे हे अजून थोडंसं आपण हे आतमध्ये ढकलून हे ॲडजस्ट करू आपण. आणि आता हे जे आहे हे आपल्याला अशा प्रकारे इथे जोडायचं आहे. म्हणजे काय की हा जो हिरवा भाग आहे हा अशा पद्धतीने इथे जोडला गेला पाहिजे. हे बघा, त्यामुळे इथे पाव इंचाचं मार्जिन फक्त सोडायचं. कुठे सोडायचं, या पांढऱ्या भागाच्या बाहेर या हिरव्या भागाचा फक्त पाव इंचाचा भाग शिल्लक राहिला पाहिजे, जो शिलाईत जाईल आणि मग हे मॅच होईल अशा पद्धतीने. तर आता आपण हे कटरनी शक्यतो कापून घेऊ, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आणि इथे त्याच्यावर याच्यावर आधी एक इथे दाबटीप मारून घेऊ. हे बघा, इथे मी फक्त पाव इंचाचं मार्जिन सोडणार आहे आणि हे कट करून घेणार, किंवा सध्या आपण अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडू, कारण आपल्याला अंदाज नाही आहे नक्की कितपत आपल्याला लागणार आहे. आणि आता हे याच्यावर ठेवून आपल्याला बघायचं आहे. हे इथे कुठे कमी जास्त असेल तर आपण ते टाचून घेऊ शकतो आतमध्ये. फक्त आता आपल्याला ही मार्जिन बघायची आहे, तर याची पण मार्जिन आपल्याला थोडीशी कमी करावी लागेल. हे इथे थोडंसं आपलं बाहेर जातंय हे, त्यामुळे इथे थोडंसं मला हे तिरकं करून घ्यावं लागेल. हे बघा, आता हे याला जोडून घ्यायचं आणि हा वरचा भाग जो आहे तो इथे जोडून घ्यायचा. अशा प्रकारे आपलं हे पिंपळाच्या पानाचा आकार तयार होईल. आता जोडताना पण आपल्याला हे मॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे हे इथे आणि हे इथे मॅच झालं पाहिजे, मधला भाग पण शक्यतो मॅच झाला पाहिजे. होत नसेल तर हे थोडंसं आतमध्ये आपल्याला इथे टाचून घ्यावं लागेल. हे बघा किती व्यवस्थित मॅच झालंय बघा. आता आपल्याला दाबटीप द्यायची आहे, पण दाबटीप आपण कुठे देणार आहोत माहिती आहे का? इथे जो हिरवा कपडा आहे ना तेवढ्याच भागाला आपण ही दाबटीप देऊन घ्यायची. सगळीकडे देत बसायचं नाही, कारण नंतर मग इथे तो हिरवा दोरा आपला दिसेल. नाहीतर मग काय करावं लागेल, इथून इथपर्यंत पांढरा दोरा, इथून इथपर्यंत हिरवा पांढरा दोरा आणि इथे हिरवा. तर असं करण्यापेक्षा फक्त हिरव्या भागावरच आपण व्यवस्थित दाबटीप देऊन घेणार आहोत, म्हणजे ते जरा व्यवस्थित राहील. किंवा तुम्ही इस्त्री करून घेतलं तर अतिउत्तम, म्हणजे इस्त्री करून घेतली तरी हे जे काय इथे उभट राहतंय ना हे जाईल. पण मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते, त्याऐवजी तुम्ही इथून इथपर्यंत ही दाबटीप देऊन घ्या.
आता हा भाग आपल्याला इथे याला व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. तेव्हा सुद्धा आपल्याला या ओळी शक्यतो मॅच करायच्या आहे. म्हणजे काय होईल, या ओळी मॅच झाल्या ना, मधल्या मधल्या शिवणी जर मॅच झाल्या तर हे आपोआपच सगळं आपलं मॅच होईल. तर इथून पण जोडताना सुरुवात करताना पण व्यवस्थित करायची, म्हणजे मध्ये जर कुठे आपल्याला प्रॉब्लेम असेल ना तर तो आपण ॲडजस्ट करू शकतो. हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं हे पिंपळपान तयार झालं. याला जर तुम्हाला वरती इथे देठ द्यायचा असेल ना तर तुम्ही यातल्या एका तुकड्याचा वापर करू शकता. मग तो कसा करायचा ते पण आपण बघू. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, हे बघा, याला आपल्याला इकडनं आणि इकडनं असा अशी टीप मारून घ्यावी लागेल. हा पांढरा तुकडा आपल्याला कापून टाकावा लागेल. पण तो कापताना सुद्धा काय करायचं, असा तिरका कापायचा, म्हणजे अशा प्रकारे कापायचा. आणि याला दोन्ही बाजूनी, म्हणजे ह्या गोलाकाराच्या बाजूने पण आणि इकडनं पण अगदी छोटी टीप मारून घ्यायची. मग गोलाकाराच्या बाजूने टीप मारताना नेहमी त्याला कट मारावे लागतात, म्हणजे ती टीप आपली व्यवस्थित येते, नाहीतर मग सगळा प्रॉब्लेम होतो. आता इथे मी वरती हिरवा दोरा लावलेला आहे, त्यामुळे मी हे असं करणार आणि ह्याला हळूवारपणे आपण हे दुमडत दुमडत याला टीप मारायची. तुकडा आहे ना हा इथे व्यवस्थित ॲडजस्ट करून आपल्याला याला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी हे इथे असं दुमडून घ्यायचं किंचित, हे असं, आणि हे इथे ठेवून हे असं आपण याला जोडून घेऊ. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं हे एक वेगळ्याच प्रकारचं पिंपळ पानाचं दुपट्याचं डिझाईन तयार झालं. आता तुमच्याकडे हा जर कपडा एक्स्ट्रा शिल्लक असेल तर त्याला तुम्ही बाजूने हे लावू शकता. आता हे मी आधी बाजूनी कट करून घेते. माझ्याकडे थोडासा हा शिल्लक आहे, हा बाजूनी जोडून मग मी तुम्हाला फायनल लुक याचा दाखवते.
हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं हे पिंपळ पानाचं दुपटं तयार झालं. ॲक्च्युअली हा पॅटर्न तुम्हाला दाखवायचा म्हणून मी बनवला. माझ्याकडे बाजूला जो कपडा लावलेला आहे ना तो जास्त शिल्लक नव्हता, त्यामुळे नेमकं वरच्या बाजूला तो प्रिंटचा कपडा लागलेला आहे, पण त्याला आता माझा इलाज नाही, तो कुठून तरी लावावाच लागणार होता, कारण तेवढाच कपडा माझ्याकडे शिल्लक होता. इथे कडेला कोपऱ्यावर मी बऱ्याच ठिकाणी जोड लावलेला आहे, म्हणजे एवढा तो कपडा माझ्याकडे कमी होता. तर अशा प्रकारे हे पिंपळपानाचं दुपट्याचं डिझाईन मी आता वेगळ्या प्रकारे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे डिझाईन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून अवश्य सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा. चला तर आपण आता पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते आणि हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. मला खूप आशा आहे की तुम्ही माझे हे व्हिडिओ बघाल आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल अशी मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. तर कृपया मला साथ द्या. धन्यवाद.